नमस्कार, मी परमेश्वर चिखलीकर आणि आज आपला विषय आहे पवन चक्की माफियाबद्दल. हा पवन चक्की माफिया नेमकं कोण आहे, हा कसा काम करतो आणि याचे सूत्रधार कोण आणि शासनाचं यावर नियंत्रण काय आहे, हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी हा व्हिडिओ एकदा पहा.
ओके, बोला.
नमस्कार, मी अनिल शिवलिंग तावस्कर. हे माझे वडील शिवलिंग विश्वनाथ तावस्कर आणि हे आई निर्मला शिवलिंग तावस्कर, भाऊ बाळकृष्ण तावस्कर. विषय असा आहे की ही जी जमीन आहे ती तुळजापूर उस्मानाबाद धाराशिव रोडला लगत रोडला लागून लगत आहे. हे जवळजवळ साडे अठ्ठावीस एकर जमीन आहे टोटल. त्याच्यामध्ये वडिलांची आठ एकर जमीन आहे, आठ साडेआठ एकर जमीन आहे वडिलांची. तर ह्या जमिनी संदर्भात विषय असा झाला आहे की ह्यांच्या भावांच्या मुलांनी मल्लीनाथ आणि नागेश यांनी काय केलं आहे, त्यांच्या फॅमिलीने मिळून एक सोरेजन कंपनी आहे, सोरेजन कंपनीसोबत काहीतरी करार करा केला आहे भाड्याने, पवनचक्कीचं पवनचक्कीचं हे आहे.
पवन
तर त्यांच्याशी करार करून ह्यांनी काय केलं आहे, ती करार सगळा बेकायदेशीर आहे. सातबारा ज्या व्यक्तीचे नाव पाहिजे त्यांच्या सह्या नाहीत, आमच्या वडिलाची सही नाही त्याच्यावर, सगळं डुप्लिकेट केलं थोडक्यात.
बरं, अठ्ठावीस एकर मध्ये तुमची जागा किती?
अठ्ठावीस एकरमध्ये आठ एकर साडेआठ एकर जागा आहे.
सात बारा सेपरेट आहे तुमचा?
सेपरेट ह्यांचं नाव आहे, सातबारा आहे यांचा.
हम्म.
हे शिवलिंग विश्वनाथ तावस्कर.
हम्म. बर, एवढं सात बारा वगैरे असताना मग या कंपनीने तुम्हाला विचारात घेतलं नाही?
नाही, विचारलेलं नाही, कसलीही माहिती दिली नाही. आणि दुसरा विषय असा आहे की हे आत्ता इथं आलेत, इथं पूर्वी मठामध्ये राहत होते, भिगवणला भिगवणला एक आश्रम आहे मल्लीनाथ महाराज आश्रम म्हणून, तिथं राहत होते. मग त्यांच्या जागेचं असं नुकसान व्हायलंय, हे अशा गोष्टी व्हायला लागल्यात, कंपनीनं अतिक्रमण केलंय, ही माहिती झाल्यानंतर हे यांना ते त्रास सहन होईना म्हणून इथं येऊन थांबले, त्यांनी राहायला लागले, यांना भीतीपोटी.
तर या
आणि दुसरा एक अजून एक विषय असा आहे का आता इथं जसे आलेत एक पाच सात दिवस झालं थांबले तिथं राहिलेत, तर यांना कुणी त्यांच्या संबंधित लोक, मावशी म्हणा, मामा, भाऊ हे भेटण्यासाठी येतात, तर इथं लोक ते कंपनीचे अडवणूक करतात त्यांना.
कुलूप लावून ठेवलं. आता तुम्ही या संदर्भात कुणाला भेटलात का?
या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना भेटलोय, S D Y S P साहेबांना भेटलोय, पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलोय, त्यांना सगळ्या सगळ्या या गोष्टीची माहिती दिली, कल्पना दिलेली आहे.
उद्या तुमच्या राहत्या घरात जर जबरदस्ती कोणी येऊन राहत असेल आणि तुम्हालाच घराबाहेर काढलं तर त्यावेळी तुमच्या भावना काय असतील? अशाच काही भावना या तावस्कर कुटुंबियांच्या आहेत. नव्याने स्थापित झालेल्या पवन ऊर्जा प्रकल्प जिल्हास्तरीय सनियंत्रण समितीसमोर शिवलिंग तावस्करांच्या मोठ्या मुलाने अनिल तावस्कर यांनी आपली फिर्याद मांडली आहे.
तुम्ही साधं बँकेत पीक कर्ज काढायला गेलात तर तुमच्या जमिनीचा सर्च रिपोर्ट काढला जातो. त्यावर काही बोजा आहे का, त्या जमिनीचा कोर्टात काही वाद आहे का, जमीन सर्वस्वी तुमच्या नावावर आहे का, हे सर्व तपासलं जातं. पण अठ्ठावीस एकर जमिनीचा ताबा घेत असताना सिरेंटिका आणि सोरिजिन या पवनचक्की कंपन्यांनी करार कसा केला आणि कोणासोबत केला? संपूर्ण अठ्ठावीस एकर जमीन ही तावस्कर बंधूंची आहे. त्यापैकी साडेआठ एकर जमीन ही शिवलिंग विश्वनाथ तावस्कर यांच्या नावे आहे. परंतु भावकीतील लोकांनी या जम कंपनीशी परस्पर करार केला व सामूहिक अठ्ठावीस एकरांपैकी साडेआठ एकरचे मालक असणारे शिवलिंग विश्वनाथ तावस्कर यांच्या सहीविना व परवानगीविना त्यांच्या संपूर्ण शेतावर या कंपनीने अनधिकृत कब्जा केला आहे, असं म्हणणं शिवलिंग तावस्करांचं आहे. म्हणूनच सत्याग्रह मार्गाने शिवलिंग तावस्कर व त्यांच्या पत्नी निर्मला तावस्कर या त्या कब्जा झालेल्या प्लॅन्टवरच राहत आहेत. साडेआठ एकराचा सातबारा शिवलिंग तावस्करांच्या नावावर असून देखील त्यांना स्वतःच्या शेतात जायला इथे असं अडवलं जातं. उद्या त्यांच्या जीविताला काही झालं तर याला जबाबदार कोण, असा सवाल तावस्कर कुटुंबीय उपस्थित करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात मस्साजोगचं प्रकरण गाजत असताना आपल्या जवळच अशा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर हे प्रशासनाचं फेलियर आहे असंच म्हणावं लागेल. शेतकरी असतील किंवा सामान्य नागरिक यांची एखादी फाईल बँकेत असेल किंवा शासकीय दरबारी, त्यावेळेस त्याला किती त्रास दिला जातो हे आपल्याला माहितीच आहे. पण या पवन ऊर्जा प्रकल्पात भरमसाठ पैशाची ऊर्जा असल्यामुळेच पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यांची अनधिकृत कामे होत असतील का? दोन दिवसाखालीच जिल्हाधिकारी कार्यालयात पवन ऊर्जाचे अधिकारी आणि शेतकरी यांची एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं की जिल्हा प्रशासनाला माहितीच नाही की धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण किती प्रोजेक्ट झाले आहेत किंवा चालू आहेत. यामध्ये सर्वच पवन ऊर्जा प्रकल्प फ्रॉड आहेत का? तर नाही. पवन ऊर्जामुळे आपल्या भागातील शेतकऱ्यांना दिवसाची सुद्धा लाईट भेटेल, लोकांना रोजगार भेटेल, पण कंपन्यांनी हाताशी धरलेले राजकीय वरदहस्त असणारे गुंड किंवा पुढारी यामध्ये मनमानी कारभार करत आहेत. उदाहरणार्थ शेतकऱ्याला न विचारता त्याच्या परवानगीविना त्याच्या शेतातून पवनचक्कीला जाणारा रस्ता बनवणे, त्याच्या परवानगीविना त्याच्या शेतात पोल उभा करणे आणि त्याला त्याचा तुटपुंजा मोबदला देणे, असे एक ना अनेक प्रकरणं धाराशिवमध्ये आता समोर येत आहेत. विषय मोठा आहे आणि आपल्याकडे वेळ कमी, त्यामुळे आपण तीन भागामध्ये हा व्हिडिओ बनवत आहोत. हा होता भाग एक. भाग दोनसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि तुमच्या देखील पवनचक्की संदर्भात काही समस्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. तुमची बाजू जर सत्य असेल तर आम्ही तुमची ही स्टोरी आम्ही आमच्या चॅनलवर नक्कीच दाखवू आणि खरं सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.